Hello friends, S B Marathi Vlog मध्ये तुमचं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, कशा आहात सगळेजण? झालं किती अं, पाच सहा दिवस झालं आम्ही Video कुठलं का काढलं नव्हतं मी. तर फर्स्ट डे फर्स्ट ड्युटी चालू आहे. तर आज इचलकरंजीचा बाजार. आज मी आणि श्रद्धा गेलो होतो बाजारामध्ये. तर बाजारला गेलो होतो. बाजारमध्ये येऊन काय काय घेऊन आले बघा श्रद्धा. हे बघा आमचं घर, तुम्हाला दाखवलं नव्हतं. आता म्हणजे रात्र झाल्या, थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा, आम्ही थर्ड फ्लोअरमध्ये आहे. तर थर्ड फ्लोअरमध्ये रात्री बघा कसं असते. हे बघा रात्री बघा, हे बघा, हे बघा रात्री काय दिसतच नाही आहे. तर बघा रात्री वातावरण बघा कसं असते, दिसना इथं चेहरा पण दिसना झालाय माझा पूर्ण. रात्र कसं झालं बघा. हे बघा आमचं थर्ड फ्लोअरमध्ये तुम्हाला दाखवतो. तर बघा मित्रांनो, बाजारला गेलो होतो. श्रद्धा, काय काय घेतलीस?
हम्म. कांदा, टमॅटो, लसूण,
कांदा, टॅमॅटो, लसूण आणि हा
बटाटू.
महाग आहे का? महाग मिळालं स्वस्त?
हम्म, महाग आहे.
महाग आहे. मग आणि काय घेतलीस?
फ्लावर,
फ्लॉवर,
मिरच्या,
मिरच्या.
कोथिंबीर.
हम्म. हे बघा मित्रांनो, बाजार आमचा दोघंच असते घरामध्ये. अं, पोरं तर आहेत तिकडे गावी असतात, इथं आम्ही दोघंच आहे. दोघांसाठी बास होते एवढं होय आठवड्यात.
हम्म.
हां. तर मित्रांनो, आम्हाला सपोर्ट करा. Video आमचे चा आम्ही जे पाठ आम्ही पाठवतोय आम्ही दररोज, म्हणजे दररोज नाही, कधी तर वेळ मिळाल तर. तर सपोर्ट करा, सबस चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर आम्हाला सपोर्ट करा. बाय.